जमलेल्या माझ्या तमाम शेतकरी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, मी सर्वांना आपल्याला धन्यवाद देतोय. खास करून विनायक दादा आहेत, राजूभाई आहेत आणि सकाळच्या सत्रामध्ये दुःख भोगून सुद्धा, वेदनानी होरपळून सुद्धा जे शेतकरी बांधव आणि भगिनी आल्या होत्या त्यांना सुद्धा मी धन्यवाद देतो. खरं म्हणजे हा आजचा जो काही कार्यक्रम आहे हा कार्यक्रम शिवसेनेचा स्टाईल नाहीये, बरोबर आहे. पण होतं असं की नेहमी आपल्याला प्रश्न विचारला जातो की एखादी भूमिका घेतली ते खालीच येते त्याच्यात, एखादी भूमिका घेतली की प्रश्न विचारला जातो की तुम्ही सत्तेमध्ये आहात की विरोधी पक्षात आहात. तर विरोधी पक्ष महाराष्ट्रामध्ये आहे की नाही मला माहिती नाही, पण जो विषय घेऊन आम्ही सत्तेच्या बाहेर होतो आणि त्यावेळेला आम्ही मोठी आंदोलनं केली होती, कर्जमुक्तीसाठी मोठे मोठे मेळावे घेतले होते, देता की जाता हे आंदोलन पूर्ण राज्यभर केलं होतं, दिंड्या काढल्या होत्या आणि सरकारला सळो की पळो करून सोडलं होतं. आणि आता कालांतराने सरकार बदललं, म्हणायला आपलं सरकार आलं, 2 वर्ष होऊन गेलेली आहेत, 2.5 वर्ष होत आलेली आहेत, चेहरे बदलले पण प्रश्न तेच आहेत. आणि दरवेळेला जे मी सांगतो की मी सत्ता आहे की नाही, माझी सत्ता किंबहुना खुर्ची हिच्याशी बांधील की नाही, माझी बांधिलकी ही माझ्या शेतकऱ्याची आणि गोरगरिबांची आहे. आणि जो विषय घेऊन आम्ही लढत होतो, राजूभाई तुम्ही सांगितलं ना, मुख्यमंत्र्यांची आठवण करून दिली की ज्या वेळेला ते विरोधी पक्ष नेते होते तेव्हा त्यांची भाषा काय होती, त्यांची भाषा काय होती, आणि आता त्यांचं एकदम रूपांतर जे झालेलं आहे अभ्यासू विद्यार्थ्यांमध्ये, हे रूपांतर आपण बघितलं, हे घडवलं तुम्हीच, हे घडवलं तुम्ही आणि आता तर आम्ही सुद्धा. पण सत्ता आल्यानंतर भाषा बदलणारी आमची अवलाद नाही. सत्ता असली काय नसली काय, आम्ही आहोत ते तसेच आहोत आणि तसेच राहणार.
मगाशी मी सगळ्यांच्या व्यथावेदना ऐकत होतो आणि दरवेळेला ते शिवरायाच्या आज्ञापत्रातला एक नमुना देतात की शिवरायाचं आज्ञापत्र काय होतं की गरिबाच्या भाजीच्या देठालाही हात लागता कामा नये, शेतकऱ्याला सुद्धा कसं जपायचं हे शिवरायाने सांगितलं होतं. आणि हे दरवेळेला आपण बोलतो, पण एक गोष्ट विसरतो की बलाढ्य मोगल ज्या वेळेला चालून आले होते, अगदी माझ्या तुळजा भवानीचं सुद्धा पीठ करून टाकलं होतं, तेव्हा शिवरायाचे दैवत आपलं उभं राहिलं. तर शिवरायाचे मावळे हे गोरगरीब शेतकरीच होते, गोरगरीब शेतकरीच होते. ही ताकद आज सुद्धा शेतकऱ्यांच्या मनगटामध्ये आहे, तुम्ही विसरू नका. हे आता मागण्यांचे बोर्ड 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 खूप झाले. मुळामध्ये काय होतं, आज मी विनायक जाधव तुम्ही बोललात ना की मी इकडे पक्षाचं असं काही उंबरठे ठेवलेलं नाहीये, म्हणून राजूभाईंना सुद्धा बोलत, सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. हे असं काही नाही की महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचा शेतकरी वेगळा, राजू शेट्टींचा वेगळा, यांचा वेगळा नाही. महाराष्ट्र हा महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांमध्ये फूट पाडणारे आम्ही कपालकरांचे नाही, अजिबात नाही. शेतकरी माझा सगळा एक आहे. आणि जोपर्यंत शेतकरी हा शेतकरी म्हणून मतदान करत नाही तोपर्यंत मी म्हणतो शेतकऱ्याला न्याय मिळणार नाही, अजिबात मिळणार नाही. आणि मग सरकार बदलल्यानंतर हे विषय आहे ते तसेच राहतात, आणखी पुढे वाढतात. आपला असा आहे आणि तो आमच्यावरती टीका करतोय की शिवसेनेने हिंमत असेल तर सत्ता सोडावी. अरे सत्तेवरती लात मारायला मला एक क्षणाचाही विलंब लागणार नाही. पण जी लोक आमच्यावरती आरोप करतायत की हिंमत असेल तर सत्ता सोडा, आणि दुसऱ्याची बातमी येते यांची आणि मुख्यमंत्र्यांची गुफ्तगू झाली, कधी येतात भाजपामध्ये. हे असे नालायक लोक विरोधी पक्ष म्हणून बसले असतील तर तुम्हाला न्याय मिळवून देण्याची जबाबदारी कोणाची? आणि म्हणून मी आज माझं कर्तव्य म्हणून तुमच्या सोबत येत आहे. ज्या योजनांचा पाऊस म्हणजे खाली दुष्काळ, जलयुक्त शिवारमध्ये त्याच्यामध्ये सुद्धा घोटाळा त्या योगेशने बाहेर काढलेला आहे, मग तिकडे ठणठणाट, पण योजनांचा पाऊस, घोषणांचा पाऊस, या पावसाने तुमचं शिवार भरलं असेल, तुम्ही त्याच्यावर लिहा की हे बरोबर आहे, आम्हाला या शिवाराचं संपूर्ण आमचं तुडुंब भरून वाहत आहे, आम्हाला कसलीही काही व्यथा नाही, वेदना नाही, आम्ही सुखी आहोत. नोटाबंदीचा त्रास झाला की नाही झाला? झाला नसेल आनंद आहे. इतर ज्या काही घोषणा आहेत, ज्या काही योजना आहेत त्याचा तुम्हाला उपयोग झाला असेल आणि तुम्ही सुखी असाल तर मला आंदोलन करण्यासाठी म्हणून मी काही हौस घेऊन इकडे आलो नाहीये. हे आंदोलन उद्याचं जर का झालं ते माझ्या शेतकऱ्यासाठी होणार आहे आणि त्यावेळेला मात्र मला तमाम शेतकरी एक पाहिजे. होणार आहेत एकत्र. तिथे आजपासून ही सुरुवात झाली, राजू शेट्टी सोबत आहेत, सगळे सोबत आहेत. ते आता या पहिल्या टप्प्यामध्ये ते त्यांची यात्रा काढतायत. एक महिना आपले अभियान झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्राचा प्रचंड मोठा लॉंग मार्च मला घेऊन विधानसभेवरती जायचंय. सोबत येणार आहात?
आणि हे एवढ्या पुरतं मर्यादित राहता कामा नये. तुम्ही जिथून जिथून आला असाल, ज्या ज्या गावातून आला असाल त्या त्या गावामध्ये जा. प्रत्येक शेतकऱ्याच्या तुम्हाला घरामध्ये जावं लागेल, आवारात जावं लागेल, शिवारात जावं लागेल, बांधावर जावं लागेल, बाजारात जावं लागेल आणि प्रत्येक शेतकऱ्याला एक धीर द्यावा लागेल, तू आता घाबरू नकोस, शिवसेना आहे तुझ्या पाठीशी. कर्जमुक्त होत नाही कसं? आम्ही करून घेतल्याशिवाय राहणार नाही या निर्धाराने आपण पुढे गेलं पाहिजे. आणि म्हणून ते जे काय पत्र आहे, आपण हे कोण वाचतंय?
मी कर्जमुक्त होणारच. प्रिय देवेंद्र भाऊ, कोपरापासून दंडवत. जय महाराष्ट्र. प्रिय मुख्यमंत्री साहेब, आपणास प्रत्यक्ष भेटून गाऱ्हाणे मांडण्याची इच्छा होती, पण भीती वाटते. मंत्रालयाच्या 6व्या मजल्यावर शेतकरी गाऱ्हाणे मांडायला गेला की त्यास तुमचे पोलीस गुरासारखे मारतात व फरफटत आणून बाहेर फेकतात. भाऊ, आम्हा शेतकऱ्यांची फार फार दैनावस्था झाली आहे. जगणे हेच रोजचे मरण झाले आहे. अस्मानीचे संकट तर गेल्या 3 वर्षापासून सुरूच आहे. पाऊस नाही, पाणी नाही, गुरांना चारा नाही, तर पीक कुठे बरे आले झाले. द्राक्षे, मोसंबी, डाळिंब तरारलाय म्हणायचा तर अवकाळी पाऊस, गारपिटीने ते सुद्धा उद्ध्वस्त होते. कांदा, बटाटा, टोमॅटो, दूध रस्त्यावर फेकावे लागते, इतका भाव घसरलाय. आता तुरडाळ पडली रस्त्यावर. हे सर्व कर्जाचा डोंगर डोक्यावर घेऊनच करतोय भाऊ, पण कर्ज फेडायला शेतमालास भाव तर मिळायला हवा. कर्ज वसुलीसाठी बँकांचे पठाण घरात घुसले, जप्तीच्या नोटिसा दारावर चिकटवल्या, पोरींची लग्न खोळंबले, पोरांच्या कॉलेजच्या फीचे पैसे तुंबले आहेत, चुली विझल्या आहेत. न्याय मागायला तुमच्या दारात यावे तर साल्यानो रडतात कशाला असे म्हणून लाथाच घातल्या जात आहेत. भाऊ, आपण विरोधी पक्षात असताना शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीसाठी लढा उभारला म्हणून मोठ्या आशेने जुन्यांना गाडून तुमच्या सरकारला निवडून दिले, पण तुमच्या सरकारने आम्हा शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडले. भाऊ, तुमची जुनी भाषणं पुन्हा ऐका, पण आमच्या आक्रोशाने तुमच्या कानाचे पडदे फाटूनही न्याय द्यायला तर तयार नाही. त्यामुळे एका हातात नांगराचा फाळ आणि दुसऱ्या हाताच्या मुठीत जीव धरून संपूर्ण कर्जमुक्तीसाठी मी रस्त्यावर उतरायला निर्धार केलाय. मी कर्जमुक्त होणारच, आपला शेतकरी बांधव.
त्याचबरोबर एक प्रश्नावली सुद्धा आहे. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर जे पटेल त्याच्यावर टीक मारायचे आहे. एक, शेतकरी म्हणून आपण सुखी आहात का? शेतीशिवाय आपले दुसरे काही उत्पन्नाचे साधन आहे का? पीक विमा योजनेचा तुम्हाला लाभ झाला आहे का? शेती करण्यासाठी तुमच्यावर कर्जाचा भार आहे का? कर्ज वसुलीच्या दबावामुळे मनात आत्महत्येचा विचार येतो का? पंतप्रधानांनी केलेल्या नोटबंदीचा तुम्हाला फायदा झाला का? सरकारकडे मागितलेले शेततळे मिळाले का? मागेल त्याला कर्ज या मुख्यमंत्र्यांच्या घोषणेचा लाभ झाला का? लोड शेडिंगचा त्रास सुरू आहे का? गेल्या 3 वर्षात शेतमालाला हमीभाव मिळाला का? सरकार निरुपयोगी ठरल्याची चीड मनात खदखदत आहे का? पीक विमा योजनेचा हप्ता कोण भरतं? तुम्ही.
मला वाटतं प्रश्नाची उत्तर तुम्ही अभ्यास करून दिली असावी. का याही प्रश्नांना उत्तर द्यायला तुम्हाला अभ्यास करावा लागेल, कारण हे मोठे काय अभ्यास करून उत्तर देण्याचे प्रश्न नाही. हे सर्वसामान्य जे काय भोगतायत ते सगळं जे आम्हाला दिसतंय त्याचे प्रश्न आहेत. आणि हे प्रश्न याची अपेक्षित उत्तरं मिळण्यासाठी म्हणून आम्ही सत्तांतर केलं होतं. आहेत ते प्रश्न वाढवण्यासाठी सत्तांतर केलं नव्हतं. आणि म्हणून मला असं वाटतं की शिवसेना तुमच्या सोबत आहे. आता प्रत्येक शेतकऱ्यांनी गावागावामध्ये मनामनामध्ये हेच बोललं पाहिजे की मी आता रडणार नाही, मी आता रडवणार. आता महाराष्ट्रामध्ये रडणारे शेतकरी मिळणार नाही. मगाशी ज्या त्या माता भगिनी त्यांचे अश्रू मी बघितले, काय उत्तर काय मी त्यांना देऊ? आम्ही सत्तेमध्ये आहोत, काय उत्तर देऊ त्यांना? आज सुद्धा न जाणो दुर्दैवाने आपण इकडे बसलो असताना, आज संपूर्ण आपला कार्यक्रम चालू असताना राज्यात कदाचित आत्महत्या घडली असेल, घडतही असेल, कोण त्याला उत्तर देणार? कोणाची जबाबदारी आहे? आणि म्हणून आत्महत्येचा विचार मनात येतोय का हा प्रश्न एवढ्यासाठी मी त्याच्यात टाकायला लावला की आपलं काम हेही आहे की आत्महत्या कोणी करू नका, आत्महत्येचा विचार सुद्धा मनात आणू नका. दुर्दैवाने बिचाऱ्यांनी ज्यांनी ज्यांनी आत्महत्या केल्या त्यांची कुटुंब, त्यांची घरदारं कशी उघड्यावर पडले ती बघा. एकतर आधीच घराला कोणी वाली नाही आणि जो घरातला करता करविता असेल तोच जर का गेला तर घर उघड्यावरती पडेल. म्हणून पहिल्या प्रथम शेतकऱ्यांना एक सांगा की आता कृपा करून लढू आपण, तुमच्या हक्काचं मिळवून देईल, पण आत्महत्या करण्याचा विचार तुमच्या मनात सुद्धा शिवता कामा नये. आणि म्हणून मी एवढंच म्हणतोय की राजूजी तुम्ही सोबत आहात, आम्ही तुमच्या सोबत आहोत. समृद्धी महामार्ग तुमची जी काय तुमच्या ज्या काय मागण्या आहेत लढणार का तुम्ही?
नाहीतर अनेकदा असं होतं, हे सुद्धा मी जाहीर सांगतो की जागा देणार नाही म्हणून तुम्ही आधी रस्त्यावरती येता, आम्ही तुमच्या सोबत येतो आणि मग कोणतरी येऊन तुम्हाला पटवतं आणि मग सगळं काही होऊन जातं. तसं करू नका. जी तुमची मागणी असेल त्या मागणी सोबत शिवसेना राहील. मग समृद्धी महामार्गाचा असेल, कर्जमुक्तीचा प्रश्न असेल, भारनियमनाचा प्रश्न असेल, आणखी कसलाही प्रश्न असेल, शिवसेना पूर्ण ताकदीने तुमच्या सोबत या लढ्यामध्ये आजपासून उतरलेली आहे. आणि पुन्हा एकदा सांगतो, जून पासून मी सुद्धा स्वतः ठिकठिकाणी शेतकऱ्यांच्या भेटीला महाराष्ट्रभर मी फिरणार आहे. ऊन असो, पाऊस असो, काही असो, जिथे जिथे माझा शेतकरी असेल त्या प्रत्येक ठिकाणी, बांधावर तर बांधावर असेल, प्रत्येक ठिकाणी मी शेतकऱ्यासोबत जाऊन बसून त्याच्याशी बोलल्याशिवाय राहणार नाही. पण आता मला शेतकऱ्यांनी एक वचन दिलं पाहिजे की तुम्ही आता सगळ्यांनी शेतकरी म्हणून तुमची वज्रमूठ एकत्र आवळणार आहात की नाही. ही वज्रमूठ जी आहे, ही वज्रमूठ आवळल्याशिवाय तुम्हाला न्याय मिळणार नाही आणि ही वज्रमूठ तिला न्याय मिळवून देण्याचं वचन शिवसेना तुम्हाला देत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.